हाय फ्रेंड्स, आजपासून आपण Microsoft Office हा आपला नवीन कोर्स चालू करणार आहोत. तर यामध्ये आपण बेसिक ते ॲडव्हान्स सर्व काही शिकणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजपासून Microsoft Office हा कोर्स. तर फ्रेंड्स, आज आपण लेसन नंबर एक Basic Concept of Microsoft Office हे पाहणार आहोत. पहिल्यांदा आपण पाहूया Microsoft Office म्हणजे काय. Microsoft Office हे एक ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर आहे ज्याची सुरुवात ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये झाली. यामध्ये Word, Excel, PowerPoint, Access, Outlook हे मायक्रोसॉफ्ट ऑफिसमधील सर्वात जास्त वापरले जाणारी ॲप्लिकेशन्स आहेत, ज्याचा उपयोग ऑफिस वर्क तसेच पर्सनल वर्कमध्ये सर्वात जास्त प्रमाणात केला जातो. त्यानंतर येतं मायक्रोसॉफ्ट ऑफिसचा उपयोग. Microsoft Office चा उपयोग ऑफिस वर्क तसेच पर्सनल वर्कसाठी सर्वात जास्त प्रमाणात केला जातो. मायक्रोसॉफ्ट ऑफिसच्या मदतीने आपण आपले काम जलद गतीने व ॲडव्हान्स पद्धतीने करू शकतो. त्यामुळे तुमच्या वेळेची बचत होते व कमी वेळेत जास्त आणि जसं हवं आहे तसं काम करता येतं. यामधील मायक्रोसॉफ्ट वर्डचा उपयोग हा डॉक्युमेंट बनवण्यासाठी केला जातो. यामध्ये प्रामुख्याने लेटर, ड्राफ्ट, रिझ्यूम यासारख्या गोष्टींचा समावेश होतो. मायक्रोसॉफ्ट एक्सेलचा उपयोग data entry, data management, data analysis, task management, company report बनवण्यासाठी केला जातो. कंपनी रिपोर्टमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अनेक रिपोर्ट बनवू शकतो. तसेच मायक्रोसॉफ्ट पॉवर पॉईंटचा उपयोग हा सर्व प्रकारची presentations, projects, project report, photo slide show यासारख्या गोष्टी बनवण्यासाठी केला जातो. तर मायक्रोसॉफ्ट आउटलुकचा प्रामुख्याने उपयोग ईमेल वर्कसाठी केला जातो. म्हणजेच त्यामध्ये आपण मेल पाठवणे, मेल रिसीव्ह करणे, त्यानंतर मॅनेज कॅलेंडर असेल, कॉन्टॅक्ट स्टोअर करणे असेल, टास्क मॅनेजमेंट असेल, अपॉइंटमेंट असतील, इव्हेंट असतील, या सगळी सुद्धा कामे आपण आउटलुकच्या माध्यमातून करतो. आणि या सगळ्यासाठी काय होतो, ms Office चा उपयोग होतो. त्यानंतर important part of Microsoft Office. Microsoft Office एक सॉफ्टवेअर असले तर यामध्ये जे सगळ्यात महत्त्वाचे भाग असतात हे एक असतो मायक्रोसॉफ्ट वर्ड, दुसरा मायक्रोसॉफ्ट पॉवर पॉईंट, मायक्रोसॉफ्ट एक्सेल आणि मायक्रोसॉफ्ट आउटलुक. हे चारही काय सगळ्यात जास्त वापरले जाणारे ॲप्लिकेशन्स आहेत मायक्रोसॉफ्ट ऑफिसमधील. Microsoft Office सॉफ्टवेअरची इन्फॉर्मेशन. आता ही सॉफ्टवेअरचे व्हर्जन जे असतात, जे महत्त्वाचे व्हर्जन आहेत आणि त्याची जी रिलीज डेट आहे ती आपण इथं पाहणार आहोत. जसे की Microsoft Office दोन हजार हे सात जून एकोणीसशे नव्याण्णवला रिलीज झालं आहे, म्हणजे त्या तारखेपासून आपण ते यूज करू शकत आहे. दोन हजार तीन एकोणीस ऑगस्ट दोन हजार तीनला रिलीज झाला आहे. इकडे जे आहे त्या रिलीज डेट आहेत आणि हे जे व्हर्जन आहेत बघा तीन, सात, दहा, तेरा, सोळा, एकोणीस, एकवीस ही काय सगळी इथं व्हर्जन दिलेले आहेत. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बेसिक कन्सेप्ट Microsoft Office म्हणजेच Microsoft Office कशाला म्हणायचं, त्याचा उपयोग काय करायचा हे पाहिलं आहे. तुम्हाला जर ही फाईल पी डी एफमध्ये हवी असेल तर तुम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधून ती डाउनलोड करून घेऊ शकता. तसेच तुम्हाला जर याच्याबद्दल काही शंका असतील तर त्या तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.